आपण जे आहोत ते हे खोरेगल्ली साळेगल्ली काहीतरी रस्ता आहे आणि या पाठीमागं जवळपास माझ्या मते अर्धा किलोमीटर ते एक पाऊण किलोमीटरचा रस्ता आहे आणि त्याच्या पलीकडल्या साईडला जे आहे ते महानगरपालिका, लातूरची महानगरपालिका आहे आणि लातूर शहरात महानगरपालिकेच्या अलीकडच्या साईडचा जो रस्ता आहे ते रस्ता बघू शकता. आता हे जे फुलं टाकलेत का, हे फुलं टाकल्याचं कारण असं आहे की ह्या फुलाच्या खाली हा रस्ता आहे, या रस्त्याच्या खाली त्या पूर्वीचा रस्ता आहे. साधारणतः अर्धा इंच देखील ह्या नवीन रोडचा स्तर नाही आहे, त्यामुळं काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलन करणं हा भाग वेगळा आहे किंवा तो केलंच पाहिजे, परंतु सध्या लातूर शहरामध्ये जी निकृष्ट दर्जाचं काम होतं आहे, हा रस्ता आपण बऱ्याच दिवसापासून पाहतो की खूप खड्डे वगैरे होते, त्यावरती असं हे लाली पावडर करण्याचं काम का केलं जातं?
2 दिवसापासून या रोडचं काम सुरू आहे आणि आमच्या इथल्या स्थानिक आमच्या कार्यकर्त्यांनी, माजी नगरसेवकांनी आमचे आमदार आदरणीय अमित विलासराव देशमुख साहेब यांच्याकडे तक्रार पाठवली की हे काम जे होतं आहे ते संबंधित गुत्तेदार अत्यंत निकृष्ट पद्धतीने हे काम करतायत. त्यांच्या सूचनेनुसार आम्ही कालपासून या रोडची पाहणी करतोय. संबंधित गुत्तेदारांना सुद्धा आम्ही विनंती केली, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती केली की हे काम जे आहे ते त्या इस्टिमेटप्रमाणे व्हावं, त्याची गुणवत्ता चांगली असली पाहिजे, कारण विकासाच्या कामामध्ये कसल्याही प्रकारची तडजोड आदरणीय अमित विलास देशमुख साहेबांनी कधीही केली नाही आणि यापुढे ती होणार नाही. परंतु हे काम अत्यंत निकृष्ट आहे. साध्या पायाने जरी आपण तिथं त्याला खरडलं तर ते पूर्ण वाळूचा ते खडीचा थर तिथून निघून जातोय, म्हणजे झाडू जरी मारला तर हे झालेलं काम तिथून निघून जाणार आहे, अशा पद्धतीचं काम आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी येऊन एक आगळं वेगळं असं एक आंदोलन या ठिकाणी करतोय, जेणेकरून महानगरपालिकेचे प्रशासनीय अधिकारी त्यांनी या कामाकडे लक्ष द्यावं, संबंधित गुत्तेदारावरती योग्य ती कारवाई करावी. आणि हा एक महत्त्वाचा रस्ता आहे, शहराचा अत्यंत महत्त्वाचा समजला जाणारा रस्ता आहे. तो ट्रॅफिकच्या दृष्टिकोनातून सुद्धा चांगला आणि योग्य असणं, अत्यंत चांगलं असणं हे गरजेचं आहे. म्हणून हा रस्ता अत्यंत चांगला झाला पाहिजे, इस्टिमेटनुसार झाला पाहिजे, अशी आमची प्रामुख्यानं मागणी आहे. आणि आमची मागणी जर पूर्ण नाही झाली तर आम्ही आणखीन तीव्र आंदोलन या ठिकाणी करू.
शहरात अनेक ठिकाणी रस्त्याचं हे बांधकाम सुरू आहे, त्या ठिकाणी अशीच परिस्थिती आहे. आपण सगळीकडे जाणार आहात काय?
नाही, ज्या ज्या ठिकाणी जे काम निकृष्ट दर्जाचं होतं आहे त्या ठिकाणी काँग्रेस पक्ष स्वस्थ बसणार नाही, आमचा कार्यकर्ता स्वस्थ बसणार नाही आणि ते काम चांगल्याच दर्जाचं झालं पाहिजे यासाठी आम्ही आहोत, त्यासाठी प्रयत्नशील राहू.
निर्डावलेले गुत्तेदारांचं काय? हे आता शहरातला रस्ता आहे ना,
निर्डावलेले आमची तर मागणी आहे की जे निर्ढावलेले गुत्तेदार आहेत, असे खराब काम करणारे गुत्तेदार आहेत, त्यांना सरळ काळ्या यादीत त्या संबंधित ऑफिसने घालायला पाहिजे.
जे गुत्तेदार आहेत त्यांना काळ्या यादीत घालावं असं त्यांची मागणी आहे. परंतु रस्ता जर बघितला तर खरंच रस्ता हा खूप भयानक आहे. ही रस्त्याची परिस्थिती आहे. याच रस्त्यावरती हे डांबरीकरण सुरू आहे आणि माझ्या पाठीमागं बघू शकताय, हे साधं हे लावले, त्यांना कुठलं मेजरमेंट नाही, कुठलं माप नाही, पलीकडे खडी पडल्या. रस्त्याचं तर काम पूर्ण झालं असं त्यांचं म्हणणं आहे. कुठल्याच पद्धतीची ह्या रस्त्यावरती ज्या पद्धतीने त्याचं एस्टिमेट असतं त्या पद्धतीनं काम झालेलं नाही, असं मागणी घेऊन काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात होत होतं. बघूयात महानगरपालिका यावरती काय निर्णय घेते ते. माझ्या सहकारी शृंगारीसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Latur.